I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. आता तरी होईल का खवसाची वाडीचा रस्ता? आदिवासी बांधवांचा जिल्हाधिकाऱ्यांना सवाल.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
रायगड जिल्ह्यातील शेकडो आदिवासी वाड्यांमध्ये स्वातंत्र्यापासून आजपर्यंत रस्ता, पाणी आणि शिक्षण यासारख्या पायाभूत सुविधा पुरवण्यास कुचकामी ठरलेल्या शासकीय व्यवस्थेचे बळी आदिवासी ठरत असल्याचे सांगत सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक आदिवासी बांधवांनी रायगड जिल्ह्याचे अधिकारी किसन जावळे यांच्यासमोर समस्यांचा पाढा वाचला. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील खवसाची वाडी या आदिवासी वाडीला रस्ताच नाही. आदिवासी बांधवांना भेट देण्यासाठी जिल्ह्याचे अधिकारी तसेच प्रांताधिकारी, तहसीलदार साहेब यांच्यासह अनेक अधिकारी या वाडीवर आले होते. लाखो रुपये संपून सुद्धा या वाड्यांना रस्ताच नाही. खवसाच्या वाडीच्या रस्त्यासाठी लाखो रुपये आलेले असून आजपर्यंत रस्ता तयार झाला नाही. सात कोटी बावीस लाख रुपये याचा ठेका सिद्धिविनायक कंस्ट्रक्शन या ठेकेदाराने घेऊन रस्त्याचे काम केले जात नाही. याबाबत प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे कार्यकारी अभियंता सारिका देसाई, उपअभियंता राजेंद्र खेडेकर यांना वारंवार सांगूनही रस्त्याचे काम सुरू न केल्यामुळे चार ते पाच किलोमीटरची पायपीट करून वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे आम्हा आदिवासींना उपचाराविना आपला जीव गमवावा लागत असल्याची वास्तविकता अनेक आदिवासी ग्रामस्थ सुनील यशवंत वाघमारे, काल्यापद्या कडू यांनी आपल्या मनोगतात सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी यांनी सकारात्मक पाऊल उचलून दुर्गम अशा आदिवासी वाड्यांमध्ये येऊन आदिवासींच्या व्यथा जाणून घेतल्याबद्दल ग्रामसंवर्धन सामाजिक संघटनेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी जिल्हाधिकारी यांचे आभार मानताना रायगड जिल्ह्यातील आजही खवसाची वाडीसारख्या सुमारे दीडशेहून अधिक आदिवासी वाड्या अशाच परिस्थितीत असल्याचे अधोरेखित करीत किसन जावळे साहेबांच्या पुढाकाराने त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली.
सात कोटी सात कोटी ना सात कोटी परत आलेलं आहे, ते पण गायब होणार म्हणजे चाललेलं आहे, ते पण काम मजूर झालेलं आहे. त्याच्यामुळं आमचा काही इथं चालत नाही आणि आदिवासी कोणी लक्ष देत नाही. त्याच्यामुळं आम्ही ढोर आहो का माणूस आहो हे पण कळत नाही. याच्यावरून आम्ही काय करायचं नक्की हे सरकारला कळायला पाहिजे आणि आमचा रस्ता हो काहीतरी प्रश्न सोडवायला पाहिजे. नम्र विनंती आहे.
जर तुमच्या गावामध्ये एकी असेल तरच मी तुमचा विषय हातात घेईन, कारण सामाजिक कार्यकर्त्याला माहिती असतो, कारण जे वाडीमधली परिस्थिती असते ती एकी नसल्यामुळे ही परिस्थिती असते. आणि त्यांना आम्ही त्या ठिकाणी शब्द दिला की साहेब आमची एकी आहेच, पण अजून आमच्यासारख्या पाच वाड्या आमच्या टोटल आहेत ज्यांना अजूनपर्यंत कोणतेच सुविधा मूलभूत सुविधा सुद्धा मिळालेल्या नाहीत. आणि त्यानंतर हा संघर्ष सुरू झाला. अनेक मोर्चे आंदोलने केल्यानंतर जवळजवळ आज दोन अडीच वर्षे पूर्ण होत आहेत.
जे आमच्या वाट्याला आलं ते सुद्धा आमच्या आम्हाला मिळालेलं नाही असं आम्ही छाती ठोकून सांगू. कारण आज आपण या रस्त्याने आलात, या रस्त्याला साठ लाख रुपये संपलेले आहेत, पण ते साठ लाखाचं काम झालंय तरी कुठे हा आमचा प्रश्न आहे. आणि सर्वांनाच तो प्रश्न पडला असेल की साठ लाख रुपये जर संपले असतील तर ते कशासाठी संपले. आणि ते झाल्यानंतर पुन्हा सात कोटीचं नवीन टेंडर या पाच वाड्यांसाठी तयार झालंय, जे पक्के रस्ते त्याच्यातनं तयार होते ते सुद्धा रस्ते आज जवळजवळ दीड वर्ष झालं, ते जी कार्यकाळ त्या कामाचा असतो तो सुद्धा संपून गेलाय. आणि त्या कार्यकाळात सुद्धा हे रस्ते पूर्ण होत नसतील तर आम्ही आदिवासी बांधवांनी न्याय कोणाकडे मागायचा?
आज खवसावाडी येथे अ, आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब इथं आलेले आहेत भेट द्यायला. बरेचसे आदिवासी तसे बसले साहेबांची वाट बघत अ, चार वाजल्यापासून साहेब इथं आले. अनेक प्रश्न साहेबांना अ, लोकांनी विचारले, अनेक त्यांच्या समस्या आहेत, रस्ता, पाणी, अनेक समस्या आहेत. अ, साहेब, आपण इथं पाहणी केली, काय सांगाल त्याबद्दल?
मी मागच्या आठवड्यामध्ये आमचं जे जिल्हाधिकाऱ्यांचं आदिवासी वाड्यांच्या लोकांच्या सोबत, बंधू भगिनीसोबत हितगुज हा कार्यक्रम आठवड्यातून करत असतो. आठवड्यातून दोन वाड्यांना मी स्वतः ऑनलाईन भेटत असतो आणि त्यांच्या समस्या जाणून घेतो. त्या अनुषंगानं समस्या जाणून घेतल्या होत्या. नंतर मला असं वाटलं की इथल्या समस्या गंभीर आहेत आणि आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि यांचे प्रश्न आपण सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे. आज मी आता पेनवरनं आलो, येताना जर पाहिलं तर जवळपास अडीच तीन किलोमीटरचा रस्ता अतिशय चढ उताराचा आहे, कच्चा आहे, अतिशय अरुंद असा आहे आणि हा रस्ता मंजूर आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे, याला निधी उपलब्ध आहे, तरी पण या रस्त्याचं काम काही अजून झालेलं नाही. का होत नाही याच्या जरा आम्ही मागमूस घेतला असता असं कळालं की वन विभागाची परवानगीची आवश्यकता आहे. मग आम्ही लगेच वनाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांना सांगितलं की बाबा तुमची काय असेल ती परवानगी लवकर देऊन टाकावी आणि हे काम लवकर चालू केलं पाहिजे. आम्ही पी एम जी एस वायचे कार्यकारी अभियंता त्यांना सूचना दिलेल्या आहेत की हे काम तातडीनं पूर्ण करावं. आणि वन विभागाचे अधिकारी आहेत आपले बी एफ ओ पाटील साहेब, त्यांच्याशी बोललो की तुमची जर काही एन ओ सी लागणार असेल तर ती आपण लवकरात लवकर द्यावी. गावात आल्यानंतर मला कळालं की इथे गावात पिण्याच्या पाण्यासाठी विहीर आहे, परंतु तिथे कनेक्शन नव्हतं. मग आमच्या ज्या हितगुज कार्यक्रमामध्ये आमच्या लक्षात आलं की कनेक्शन द्यायचं, तर मग त्या दिवशी आम्ही सूचना दिल्या ग्रामसेवकांना आणि ते कनेक्शन दिल्या गेलं आणि आज रोजी गावामध्ये चांगलं पिण्यायोग्य पाणी मिळत आहे. म्हणजे आमच्या हितगुज कार्यक्रमातून ते पेंडिंग असलेलं कनेक्शन दिल्या गेलं सोलारचं आणि आज गावामध्ये पाणी आलं, ही एक महत्त्वाची उपलब्धी आहे. आणि तेच पाणी मी आज इथे कार्यक्रमात केलेलं आहे. सुंदर, गोड आणि शुद्ध पाणी आहे. गावात आल्यानंतर पाहिलं की आणखी एक विहीर मंजूर आहे, तर ती विहीर आता आपल्याला घ्यायची आहे. तर ती विहीर खोदकाम झालं तर गावामध्ये शेती करण्यासाठी पाणी उपलब्ध होईल. या गावामध्ये रॅडिज इंडियाच्या मार्फत तीन हजार आंब्याची झाडं लावलेली आहेत. ते आता झाडं तीन वर्षाची झालेली आहेत. अतिशय चांगली झाडाची परिस्थिती आहे, परंतु त्यांना पाणी नाही. तर मग आम्ही कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना इथे बोलावलेले आहेत. त्यांना सांगितलं की या शेतकऱ्यांना आपल्याला ड्रीप इरिगेशन करता येईल का, त्या आंब्याच्या झाडाला चांगला आंबा येईल आणि मग शेतकऱ्यांना आणि आमच्या बांधवांना उत्पादनाचं साधन निर्माण होईल, तर आपण ते प्रयत्न करूया. त्यांची फार्मर प्रोड्युसर कंपनी फॉर्म करता येईल. तसंच या ठिकाणी शेतकरी भाजीपाला करतात, त्यांच्या भाजीपाला नेण्यासाठी आपल्याला त्यांना डोक्यावर घेऊन जावं लागतं. त्याच्यामध्ये सुद्धा आपण त्या ई रिक्षा आपल्या ज्या आहेत त्या ई रिक्षा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्याकडे मी P D D R D यांना विनंती केली आहे, त्यांच्याकडे दोन ई रिक्षा उपलब्ध आहेत, तर ते आपण या गावाला देऊया आणि त्या एकदा चालू झाल्या की मग आपल्याला त्यांच्या गरजेप्रमाणे जास्त वाढवता येतील. गावामध्ये या पाच वाड्या आहेत. या पाच वाड्यांच्या गावठाणाचा प्रश्न आहे. आता आपल्या स्वामित्व योजनेअंतर्गत आपण सगळ्या ज्या ज्या काही म्हणून गावं आहेत, ज्या ज्या वाड्या आहेत, त्या सगळ्यांचा आपण सध्या आता सर्वे करत आहे आणि ड्रोन सर्वे करून त्यांचा आपण नंतर नकाशे तयार करत आहोत आणि नकाशे तयार करून त्यांना त्यांच्या स्वामित्वाचे प्रमाणपत्र देण्याचं कामकाज चालू आहे. तर बोरगाव हे गाव आम्ही प्राधान्याने घ्यायला सांगितलेलं आहे. मग त्या योजनेमध्ये जे जे काही आपल्याला प्रश्न असतील तर ते प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागतील असं मला वाटतंय आणि त्यानंतर मग काही उर्वरित राहिले प्रश्न तर आपण त्याच्यावरती विचार करूया. या गावामध्ये आजच आपण रॅलीजमार्फत बारा भगिनींना शिलाई मशीनचं वाटप केलेलं आहे. रॅली या गावामध्ये खूप चांगलं काम करत आहे आणि रॅलीच्या या प्रयत्नामुळे आज आमच्या बारा भगिनींना रोजगार मिळालेला आहे आणि आमच्या मयुरी पाटील आहेत, त्या मॅडमनी त्यांना सर्वांना ट्रेनिंग दिलेली आहे. ती खूप उल्लेखनीय आणि आनंदाची गोष्ट आहे. या गावामध्ये रॅलीच्या मार्फत आणखी काही लागवड करायचा त्यांचा मनोदय आहे, तर मी त्यांना विनंती केली की आपण आता आंब्याचे तीन हजार झाडं ऑलरेडी लावलेली आहेत, तर आपण आता बांबू लागवडीसाठी प्रोत्साहन द्यावं. म्हणजे बांबू हे असं पीक आहे की त्याच्यामध्ये चांगलं उत्पन्न गावकऱ्यांना मिळतं आणि एक पहिलं वर्ष त्याला थोडं पाणी लागतं, नंतर त्याला पाणी देण्याची गरज नाही, आपोआप बांबू वाढतो आणि श या गावातल्या बांधवांना कायमस्वरूपी एक उत्पन्नाचं आणि त्यांना व्यवसायाचं साधन मिळून जाईल. त्यासाठी आपण या पाचही वाड्यामध्ये बांबू लागवडीला एक प्रोत्साहन देऊया आणि त्यातून त्यांना रोजगार निर्मिती होईल. महिला बचत गटाची पण आपल्याला निर्मिती या ठिकाणी करता येईल, जेणेकरून स्वयंरोजगाराच्या आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, त्यांना चांगला रस्ता मिळेल, पिण्याचं चांगलं पाणी मिळेल, इथे लाईटची व्यवस्था नीट होईल. या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष देणार आहोत आणि त्याप्रमाणे आपण प्रयत्न करणार आहोत. निश्चितपणानं आज आलो म्हणून मला सगळ्या गोष्टी कळाल्या प्रकर्षाने. प्रत्यक्ष पाहणे आणि ऐकणे यामध्ये खूप फरक असतो. त्यामुळे आज आलो आणि हे सगळं बघायला मिळालं आणि ज्या पद्धतीनं ज्या आता म्हणजे तन्मयतेनं हे काम करावं लागेल तर त्याच्याबद्दल मी आता विचार करतोय आणि निश्चितपणानं याच्याकडे मी जातीनं लक्ष देईल, वेळोवेळी आढावा घेईल कामाचा. ह्या या भागात संतोष ठाकूर आपलं चांगलं काम करतात, आमचे ॲडव्होकेट इंगळे आहेत ते पण चांगलं काम करतात. आदिवासी बांधवांच्या काही समस्या असतील त्यांचे लिगल मॅटर सोडण्यासाठी त्या दोघांचे मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो गावकऱ्यांच्या वतीने. निश्चितपणाने आपण या भागातील आदिवासी बंधू भगिनीसाठी चांगलं काम करायचा प्रयत्न करूया. त्यांचं जीवन कसं सुकर होईल याचा प्रयत्न आपण करूया. एवढे या ठिकाणी आता सांगू.
धन्यवाद सर. आपल्यासमोर अ, जिल्ह्याचे कलेक्टर साहेब होते. साहेबांनी आदिवासी समाजाच्या सगळ्या समस्या जाणून घेतल्या आणि त्याच्यावर साहेब योग्य तो निर्णय घेऊन चांगल्या पद्धतीने काम करणार आहेत. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी उपसंपादक संजय गायकवाड.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.